यानंतरची बातमी युरोपमधून. युरोपमध्ये फ्रान्ससह सध्या इव्हो वादळानं धुमाकूळ घातलाय. विशेषतः वायव्य फ्रान्सला जोरदार फटका बसलाय. बुधवारी या परिसरात मुसळधार पाऊस पडला. रेडॉ या उपनगरात तर सर्वत्र पूरस्थिती आली. पाहूया फ्रान्समधली स्थिती सध्या काय आहे. बुधवारी वायव्य फ्रान्समध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. इव्हो वादळामुळे हा जोरदार पाऊस पडला. त्यामुळे रेडॉसारख्या छोट्याशा उपनगरात सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली. सगळे रस्ते पाण्याखाली गेले. घराघरांच्या उंबऱ्यांपर्यंत पाणी गेलं. काही ठिकाणी घरं रिकामी करावी लागली. त्यासाठी फ्रान्समधील आपत्कालीन व्यवस्थेचे स्वयंसेवक आणि कार्यकर्ते लोकांच्या घरोघरी जाऊन चाचपणी करत होते. बोटींमधून लोकांना आणि त्यांच्या जीवनावश्यक वस्तू सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी मदत करत होते. वायव्य फ्रान्समध्ये तीन मंडळांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. इओविन आणि हर्मिनिया या दोन वादळांच्या पाठोपाठच इव्हो वादळानं धडक दिली आहे. त्यामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. जवळपास हजार लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. बुधवार दुपारपर्यंत विलियन नदीनं इशारा पातळी गाठली होती. पाच पूर्णांक तीन मीटरपर्यंत पाणी पोहोचलं होतं. आदल्या दिवशीपेक्षा पातळीमध्ये साठ सेंटीमीटरनं वाढ झाली होती, अशी माहिती फ्रान्सच्या पूर नियंत्रण यंत्रणेनं दिली आहे. त्यामुळे आपत्कालीन व्यवस्था हाय अलर्ट मोडवर आहे. नागरिकांनाही घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलं. गरजेशिवाय प्रवास टाळा असंही अधिकाऱ्यांकडून वारंवार सांगितलं जात आहे. तसंच प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात आहे. सध्याचं वातावरण पाहता परिसरात लवकरात लवकर लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं आव्हान यंत्रणेसमोर आहे. कारण गेल्या दोन दिवसात पूरस्थिती वाढल्याचं दिसतं आहे. धोका टळेपर्यंत काळजी घ्यावी लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi.